नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तेरा मार्च दोन हजार चोवीस आणि आज इयत्ता दहावी बोर्डाचा maths पार्ट वनचा पेपर झालेला आहे. अगदी सोपा गेलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स खूप छान पद्धतीचा होता. काल आपण सरावामध्ये जे गणितं घेतले होते त्यापैकी अनेक गणितं क्वेश्चन पेपरमध्ये आहेत. आपण सर्वांना खूप इझी गेलेला असेल. चला तर पाहूया या maths पार्ट वनची ही answer key. सर्वांनी answer key पहा आणि आपल्याला मिळालेले मार्क्स कमेंट्समध्ये टाकायला विसरू नका. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आपण question number one to question number five परत सर्व प्रश्नांचे पूर्ण डिटेल क्वेश्चन answer देणार आहोत. फर्स्ट एम सी क्यू या ठिकाणी दिसत आहे. Option number A is correct. Second M C Q option number B correct. Third M C Q option number D is correct. Fourth M C Q option number C is correct. Okay, चला आता विद्यार्थी मित्रांनो, आता पुढील प्रश्न पाहायचे आहेत आपल्याला क्वेश्चन नंबर वन बी मध्ये. याचं मात्र सोल्युशन पाहावं लागणार आहे. क्रमशः एक एक क्वेश्चन बघून आपण क्रमाने सोल्युशन पाहूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, question number one B first, x minus y is equal to minus five. सेकंडमध्ये first term विचारलेली होती, म्हणजेच टी वन विचारलेला होता. त्यानंतर पहा थर्ड क्वेश्चन, किती ब्रोकरेज द्यावं लागेल एका शेअरवर असं विचारलेलं होतं. Option number fourth sample space विचारलेला होता. अशा पद्धतीने हा पूर्ण बी क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व केलेला आहे आपण बी. ओके, आपल्याला काही वाटत असेल तर आपण पॉज करून बघू शकता आणि मार्क्स मात्र कमेंटमध्ये का टाकायला विसरू नका. Question number two A activity based question आहे. K is equal to six. Second question पुन्हा ॲक्टिव्हिटी आहे. या ठिकाणी फिलिंग the blanks fill करून दिलेलं आहे. व्यवस्थितरित्या आपणही पूर्ण केलेल्या असतीलच. आणि Saideep एज्युकेशनच्या लेक्चरचा खूपच बेनिफिट आपल्याला या ठिकाणी झालेला असेल. पुन्हा एक ॲक्टिव्हिटी आहे प्रोबॅबिलिटीवरची, sample space. Question number two B या ठिकाणी दिलेला आहे. त्याचा answer पाहूया आपण, सोल्युशन.
या ठिकाणी पहा, quadrilateral A B C D is a rectangle. Opposite sides of the rectangle are congruent. Then यावरनं आपल्याला लिनियर इक्वेशन शोधायचे होते, सायमल्टेनियस दोन इक्वेशन शोधायला लावले होते. पुढचा क्वेश्चन आहे फॅक्टरायझेशन मेथडने क्वाड्रेटिक इक्वेशन सॉल्व करायचे होते. त्यापुढे question third, find the nineteenth term of A P seven thirteen nineteen twenty five. त्याचं हे सोल्युशन आपल्याला दिसत आहे. त्यानंतर फोर्थ क्वेश्चन होता प्रोबॅबिलिटीवर, number of sample space, probability of the face card, number of face card upon number of sample space, twelve upon fifty two, that means three upon thirteen is correct answer. त्यानंतर फिफ्थ क्वेश्चन होता, हा फिफ्थ क्वेश्चन आहे, चुकून सिक्स झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला cumulative less than cumulative frequency distribution table फक्त ड्रॉ करायचा होता, किंमत काढायची नव्हती, फक्त टेबल ड्रॉ करायचा होता. एफ सी एफ, ओके. पुन्हा three, question number three A activity आहे, मोड काढायचा आहे. Modal class three point five to six point five, maximum frequency forty आहे म्हणून तो मॉडेल क्लास घेतलेला आहे. आणि फिलिंग the blanks भरत आला असाल तर आपल्याला फोर पॉईंट फाईव्ह फाईव्ह हे करेक्ट answer आलेलं असेल. ओके, सर्वांनी करेक्ट केलं असणार आहे, गॅरंटी आहे. पुढचा क्वेश्चन आपण बघत आहोत, ॲक्टिव्हिटीज आहे. आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांनाही त्यांचे मार्क्स टॅली करायला सांगा. सर्वप्रथम Saideep Educationवर maths पार्ट फर्स्टची answer key आपण पूर्णतः देत आहोत, विथ सोल्युशन देत आहोत, त्याबद्दल काही काळजी करायचं नाही. आणि आपण जर नवीन असाल Saideep Educationवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. पहा या ठिकाणी अशा पद्धतीने ही ॲक्टिव्हिटी कंप्लीट केलेली आहे. पुढे थर्ड बी क्वेश्चन सोल्युशनसह करायचं आहे आपल्याला. पहिला फॉर्म्युला मेथडने क्वाड्रेटिक इक्वेशन सॉल्व करायचे आहे. पहा कशा पद्धतीने आपण ते इकडे सॉल्व केलेलं आहे.
Comparing with the standard form आणि ए बी सीच्या किमती कॅल्क्युलेट केलेल्या आहेत. B square minus four A सीची किंमत काढलेली आहे, त्या ठिकाणी मायनस दिसत आहे. अशा पद्धतीने सॉल्व करून एक्सची किंमत आपल्याला टू आणि मायनस फाईव्ह अपॉन थ्री असे रूट्स भेटलेले आहेत. पुन्हा या ठिकाणी आपल्याला क्रॅमर्स रूलने सोडवायला सांगितला होता three x minus four y, तो देखील आपण सोडवलेला आहे. Three x minus four y is equal to ten, a one b one c one, four x plus three y is equal to five, a two b two c two अशा पद्धतीने आपण सोडवलेला आहे. बघा, डिटर्मिनंट काढलेला आहे D, d x, d y, त्याचबरोबर आपल्याला एक्स काढायचा होता, वाय काढायचा होता. एक्स आलेला आहे आपला टू आणि वाय आलेला आपल्याला negative one. Two negative one is the solution. Yes, आपणा सर्वांचं देखील अगदी करेक्ट असणार आहे. आपण सर्वांनी प्रॅक्टिस केलेली आहे. उद्याचाही पेपर तुम्हाला maths पार्ट सेकंडचा असाच जाईल, पण त्यासाठी तुम्ही Saideep Education कनेक्ट राहा. सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. पुढचा फायनान्शियल प्लॅनिंगवरचा हा क्वेश्चन होता, सोपा क्वेश्चन होता. पहा, ज्यांनी अभ्यास करून काळजीपूर्वक पद्धतीने सोडवलेला आहे त्यांना नक्कीच आउट ऑफ मार्क्स या पेपरमध्ये मिळतील. Rate of return twelve percent, dividend received आणि सम इन्व्हेस्टमेंट. पॉज करून तुम्ही बघू शकता, नो प्रॉब्लेम. पुढचा प्रोबॅबिलिटीवरचा क्वेश्चन आहे, बघूया तेही solution. Sample space for a coin, त्यानंतर sample space for a die आणि दोघांचं एकंदरीत सॅम्पल स्पेस घेतलेला आहे. सॅम्पल स्पेस नंबर ऑफ आलेला आहे twelve. Condition for event A, condition for event B आणि कंडिशन फॉर इव्हेंट सी, तिघांचं answer आपल्याला काढायचं होतं आणि ते या ठिकाणी आपण काढलेलं आहे. आपण पॉज करून तुमचे answer चेक करू शकतात आणि मार्क्स कमेंटमध्ये टाका. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर स्टार्ट होत आहे आपला आणि फोरमध्ये आपल्याला टँकचं गणित आलेलं आहे. बघूया थोडक्यात. पहा, या ठिकाणी थोडक्यामध्ये गणित सॉल्व करून दिलेलं आहे ऑलरेडी, नोटबुकमध्ये लिहिण्याऐवजी.
डायजेस्टमध्ये हे गणित होतं, त्यामुळे ते तसंच तुम्हाला शो करत आहे. answer चेक करा, थ्री आवर्स आणि सिक्स आवर्स. त्यानंतर तुम्हाला क्वेश्चन फोरमध्ये सेकंड फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढायचा होता, पण विदाऊट हिस्टोग्राम काढायचा होता. या ठिकाणी ग्राफ पेपर उपलब्ध नव्हता, कारण आपल्याला लवकरात लवकर answer key मिळावी म्हणून तात्पुरता आपण नोटबुकमध्येच ड्रॉ केलेला आहे हा चार्ट फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन ड्रॉ करण्यासाठी. आणि या ठिकाणी आपण फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन देखील ड्रॉ केलेला आहे. अशा पद्धतीने तुमचा फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन आला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. असा तुम्ही केला असेल तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर फोरमधील थर्ड महिला बचत गटाचा प्रश्न होता. त्याचंही सोल्युशन आपण पूर्णतः पाहणार आहोत, काळजी करू नका. First day saving twenty, second day forty, third day sixty आणि सो ऑन. That means he A P आहे. February two thousand twenty is a leap year. That means in February there are twenty nine days. T one, T two, T three. D calculate N is equal to twenty nine because leap year. So S N is equal to, कारण आपल्याला टोटल सेविंग विचारली म्हणजेच पूर्ण दिवसांच्या सेविंगची ॲडिशन करावं लागेल, म्हणजेच एस एन शोधावं लागेल. आणि एस एनचा answer एस ट्वेंटी नाईनचा answer आलेला आहे आपल्याला eight thousand seven hundred rupees. Yes, eight thousand seven hundred rupees. पुन्हा पहा आणि चेक करा. त्यानंतर question number five, last question, त्यामध्ये सॉल्व एनी वन होता, आपण मात्र टोटल सॉल्व करणार आहोत. या ठिकाणी पाय डायग्रॅमवर क्वेश्चन होता, त्याचंही सोल्युशन आपण देत आहोत. फुटबॉलसाठी फोर्टी फाईव्हसाठी नाईन थाउजंड फोर्टी फाईव्ह डिग्रीसाठी दिलेला होता, त्यावरून आपण टोटल अमाऊंट काढली आहे, ती आलेली आहे सेवन्टी टू थाउजंड. आणि मग टोटल जर सेवन्टी टू थाउजंड असेल तर पुन्हा वन सिक्स्टी डिग्रीसाठी किती येईल त्याचा आपण फॉर्म्युला वापरून इथे answer काढलेला आहे. Thirty two thousand only for cricket and total is seventy two thousand. अशा पद्धतीने answer आलेला आहे. तीन मार्कासाठी हा प्रश्न होता. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
शेवटचा क्वेश्चन होता x plus y is equal to four याचा ग्राफ काढण्यासाठीचा टेबल क तयार करून आपल्याला ग्राफ काढायचा होता आणि खाली विचारलं होतं which is type of triangle and area. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण टेबल तयार केलेला आहे. त्यानंतर इथे ग्राफ कॅल् टाकलेला आहे आणि ग्राफ जर तुम्ही पाहिला तर आपल्याला एक्स अँड वाय ॲक्सिसची कोणता ट्रायंगल तयार होईल असा विचार होता, तो मी मुद्दाम डार्क करून दिलेला आहे. आणि इकडेही फोर कोऑर्डिनेट आणि इकडेही फोर कोऑर्डिनेट, म्हणजेच आता तो आयसोस्केलस ट्रायंगल आहे. राईट अँगल तर आहेच, पण आयसोस्केलस राईट अँगल ट्रायंगल आहे. आणि आता त्याचा area, both sides are equal, area is equal to one half base into heights. शॉर्टमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. One half into four into four, मग sixteen upon two area eight centimetre square आलेला आहे. ओके, अशा पद्धतीने अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण मॅथ पार्ट फर्स्टची पूर्ण answer key पाहिलेली आहे. एकही गणित आपण या ठिकाणी ठेवलेलं नाही. अगदी दहाच मिनिटामध्ये टोटल answer key, अगदी तीन मार्क, चार मार्क आणि एक मार्काचे देखील एम सी क्यू देखील सर्व सोल्युशन पाहिलेलं आहे. आपण सर्व मित्रांना शेअर करा, त्यांनाही त्यांचा answer key पाहिल्यानंतर त्यांना त्यांचे मार्क्स ठरवता येतील आणि आपण सर्वांनी आपले मार्क्स कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.